बघा मी तुमच्या पुढे रिजेक्ट झालेला सोयाबीन पाठवतोय रिजेक्ट झालेला या सोयाबीनची प्रत पहा तुम्ही शेतकरी वाचेल की नाही अध्यक्ष मोदय फार गंभीर आहे शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे म्हणून मी बोलतोय हा सोयाबीन रिजेक्ट केला आहे एक नाव आणि नंबर वाचून दाखवतो त्या माणसाचं नाव आहे अखिल बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल मोबाईल नंबर सांगतो डबल नाईन सेवन सेवन झिरो टू वन नाईन सिक्स फोर फाईव्ह हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी चार लाख रुपये घेतो चार लाख रुपये <laughs> मी आपल्याला विनंती करायला आलो इथे माननीय मंत्री जयकुमार साहेब आहे आपण काल जे उत्तर दिलं मी काल आपल्या आपण जे उत्तर दिलं त्यामध्ये आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते अध्यक्ष महोदय फार गांभीर्यानं सांगतो बघा मी तुमच्या पुढे रिजेक्ट झालेला सोयाबीन पाठवतो आहे रिजेक्ट झालेला या सोयाबीनची परत पहा तुम्ही शेतकरी वाचेल की नाही अध्यक्ष मोदय फार गंभीर आहे शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे म्हणून मी बोलतोय हा सोयाबीन रिजेक्ट केला आहे या शेतकऱ्याचं नाव आहे राठोड सहाव हा माणूस आहे राठोड सहाव हा माणूस आहे माहुरगड किनवट तालुक्यातील बोबगाव हे एक हा रिजेक्ट होऊ शकतो का तो शेतकरी रडत आला काल प्रश्न उपस्थित केल्यानंतर हा दुसरा शेतकरी अध्यक्ष महोदय बघा हा तिसरा शेतकरी हे पूर्ण नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातले शेतकरी आहेत यांच्या नावासह इथे चिठ्ठी आहे हा सोयाबीन जर रिजेक्ट झाला फक्त नऊ टक्के मश्श्वर आहे नऊ टक्के तपास मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगतो विनंती करून बघा तर मी काल जे बोललो मला कोणी तुम्हाला तुम्ही लोकांनी माझी थोडीशी टिंगल केली तुम्ही त्यांच्या भावना समजून घ्या तुम्ही भावना समजा काय झालंय तुमच्या सेंटरवर हा माल जातो ना तो सेंटरवाला खरेदी करतो पण गोडाऊनमध्ये ज्यावेळेस हा माल जातो ना तो रिजेक्ट करतो त्यामुळे हे सर्व सेंटर वाले हा सगळा माल आता घेत नाही सेंटरमध्ये खरीच बंद झाली आहे साडेपाचशे की काहीतरी तुम्ही सेंटर सांगितलं ना मंत्री महोदय तुम्हाला एक सांगू मी त्याच्या पुढे बोलत नाही मी एक नाव आणि नंबर वाचून दाखवतो त्या माणसाचं नाव आहे अखिल बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल मोबाईल नंबर सांगतो डबल नाईन सेवन टू सेवन झिरो टू वन नाईन सिक्स फोर फाईव्ह हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी चार लाख रुपये घेतो चार लाख रुपये आणि नाव काय सांगतो माहिती आहे तुमचे ओ एस डी अभिजित पाटील आणि गरजेचं नाव सांगतो पाहिजे तुम्हाला मी नावाच सकट सांगितलं याचा मोबाईल तपासून घ्या डबल नाईन सेवन झिरो टू वन नाईन सिक्स फोर फाईव्ह हा नंबर आहे हा अखिल नावाचा सा माणूस आहे बीड जिल्ह्यातील आहे आणि गरजेचा नाही अध्यक्ष मोदय हा ते कुठे घेऊन चाललात आपल्याला विनंती आहे हा हे जे चाललंय ना अध्यक्ष उडवाऊ बघा आम्ही कधी वेळ घ्यायचा विषय नाही पण शेतकऱ्याच्या हक्कासाठी जर आम्ही इथे बोलत असो आणि जर कारवाई होत नसेल तर आम्ही उद्रेक कुठे करायचं आमच्या भावना कुठे करायच्या जरा तुम्ही बघा मी तुम्हाला आरोपीच्या पिंजरात उभं करत नाही सांगतोय काय चाललंय पाचशे सेंटर वर पैसे वसूल केले साहेबांनी दिलेल्या माहितीची आपण चौकशी करून योग्य ती उपाययोजना करावी असे मी निर्देश देत आहे पुढे चला चला पुढे कोण निवेदन कोणाचं आहे घ्या निवेदन अध्यक्ष महोदय चौकशी शिवाय चौकशी शिवाय त्यांना माहिती दिली आहे चौकशी करू दे ना त्यांना माहिती जी दिली आहे मान्य वडट्टीवार साहेबांनी जी माहिती दिली